अंबरनाथच्या पश्चिम भागात असलेल्या फुलेनगर परिसरातील पटेल प्रयोशा योगी निवास गृहसंकुलातील रहिवाशांनी गुरुवारी अंबरनाथ नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला होता. गृहसंकुलातील रहिवाशांना नियमित पिण्याचे पाणी, वीज आणि चांगले रस्ते नसल्याने शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी अंबरनाथ नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला होता. यावेळी रहिवाशांनी आपल्या मूलभूत सुविधांच्या मागण्यांचं निवेदन नगरपालिका प्रशासनाला दिले. अंबरनाथ पश्चिमेच्या पटेल प्रयोशा योगी निवास या गृहसंकुलात 12 इमारतींचा समूह असून जवळपास 1500 पेक्षा जास्त रहिवासी वास्तव्यास आहेत. मात्र या गृहसंकुलातील रहिवाशांना गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याचे पाणी, अनियमित वीज पुरवठा तसेच रस्त्यांची दुरवस्था अशा समस्या भेडसावत आहेत. त्यामुळे गृहसंकुलातील रहिवाशांच्या या समस्यांकडे पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचे पटेल प्रयोशा योगी निवास गृहसंकुलातील कृती समितीचे सदस्य सॅबेस्टियन एटी यांनी सांगितले. यावेळी पटेल प्रयोशा योगी निवास गृहसंकुलातील जवळपास 150 ते 200 रहिवाशांनी पायी चालत नगरपालिकेवर हा धडक मोर्चा काढला होता. यामध्ये महिला आणि पुरुषांनी हातात विविध फलक घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.